मला वरचं ते देव दिसत असन, त्या देवापाशी जायचंय आपल्याला. तर बघा तुम्ही इकडचा निसर्ग, फुल डोंगराच्या जवळ आहे आपण. इथं बघा. तर भावांना आपल्याला जायचंय त्या डोंगरावरनं, तिथं जाणार आहे आपण. तिथून महादेवचं त्रिशूळ बघणार आहे आपण. आणि फुल इकडून डोंगर बिंगर फुल डोंगर आहे तिकडं आणि इकडं सर्वीकडं रानं आहेत. तर खूप मजा येते गावाकडे, शहरापेक्षा तर गावात खूप मजा आहे भावांनो. तुम्हाला आज मला वाटलं चला गावाचा एक ब्लॉग काढू, तर आलो एक दिवस. उद्या जाणारच आहे मी गावाला तरी. तर आपल्या कॉलेजचे इव्हेंट्सचे ब्लॉग्स होत राहणार, पण आपण गावाचा निसर्ग दाखवणार आहोत. तर आपण चाललोय आपल्या डोंगरावरती, तिथून देवाचं दर्शन घेऊन दर्शन घेऊन वरतून आपण दाखवू तुम्हाला तिथले शेती. आपण आता पिवळा चष्मा घातलेला, आपण लाल घातला, आता वरती गेल्यावर तिथून काळा घालू. तर भाऊंना असली भार वाटू राहिलंय ना मला वरती जाण्यासाठी. बघा पूर्ण वरती डोंगराच्या पूर्ण जवळ आलोय आपण. इथं विके उभा आहे, विके काही बोलायला झालं, विक्याला काय मूड हाफ झाला विक्याचं वाटतंय मला. तुम्ही बघा इकडूनच किती भारी वाटतंय, तर वरतून गेल्यावर आपल्याला किती भारी वाटेल. तर भावांना आपण वरती जाणार आता. मला तर खूप थोडा थोडा इथूनच दम लागायला लागले, तर वरती चढायचं म्हणजे किती अवघड होईल. डोंगर आमच्या गावाकडचे बघा असे आहेत, गाड्या बिड्या फुल यायला लागलेत पुढून. इथं बघा कसे झाड लावले ते. हे झाड कोण कोणतं बेलाचं झाड आहे हे. तर भावांना आपण चाललोय वरती आता. माती उकारलेली मुरुमातनं इथं झाडे लावले चालले. काय माहिती इकडे बघा, इकडं काय आहे बघा. इथं फुल मजा येऊ राहिले आम्हाला. वरती आता कसं जायचं तेच का झालं, इकडून रस्ताच दिसेना झाला आम्हाला. मग हळूहळू कुठं तर वाट काढून आम्हाला वरती चढावं लागेल मग. तर आपण असं वरती जाणार आहे इकडून इकडून वरती जायचं, देवाचे पाय पडायचे, तिथून एक महादेवाचं त्रिशूल आहे, मग तिकडून आपण वरती चढू. क्लिप पण शहरी. तर भावांनो इथून नजदीकच बघा किती भारी दिसतंय. ते म्हातारा तिकडे बसलाय गुरचारीत. तर आम्ही बसलोय इथं उभं राहतो इथं. विकेंड मी फोटो काढत बसलेलो, तर आम्हाला खूप कंटाळा आलता म्हणून बस चाललोय आता. एन्जॉय फुल करून घ्यायचा. आलोय आपण एक दिवसासाठी आपल्या गावाकडं, तर फुल एन्जॉय करून घ्यायचा, निसर्ग बघायचा. इथून बघा तिथून धूर लागलेला आहे काहीतरी फुल. इकडं हे बघा, इकडं पानसरे वस्ती, इकडं ही अख्ख्या आहे ना. इकडं तुम्ही इकडं बघू शकता, ही शेती दिसते का तुम्हाला सगळी? ही शेती आहे ना आपल्या गावाकडच्या लोकांची, सगळी सगळी अख्ख्या लोकांची आपल्या.
म्हणून तेव्हा तिकडून गाड्या पण येतात ते. आज आजचा वरचा निक निसर्ग बघा किती सुंदर अं, दिसू राहिलंय, काळे बादल बघा तुम्ही. शेवटी आलोय मी देवापाशी. तुम्ही बघा झेंडे कसे लावले देवापाशी. इथं खोबरं बिबरं फोडलंय, खोबरं फोडलंय देवासाठी. बघा निवत चढवलंय देवाला. बघा इकडून बघा तुम्ही देव क्लिपन शादी. तर भावांनो तुम्ही म्हणत असाल हे देव किती वर्षा मधील आहे, तर का भावांनो या देवाला सुमारे पंचवीस ते चाळीस वर्ष झाले ते या देवाला. तर इथं या आम्ही पण या देवाला मानतो भावनो. तर बघा इथं हे उदबत्त्या लावलेल्या आहेत भावनो. इथं फुल थोडंफार इथं स्वच्छता बघा तुम्ही किती भारी इथं. तर लाइटिंग लावलेले आहेत, लाईटीचे खांबे लावलेले आहेत. तर इथं घंटी पण आहे बघा. हा, देवावर मग देवाच्या पाया पडल्यावर अशी निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी येते ना. तर काही सांगू भाऊ, तुम्ही एकदा या देवाचं दर्शन घ्या, तुम्हाला कसं वाटेल तुम्ही येऊनच बघा नक्की. आमच्या गावाकडे एकदा भेट द्या तुम्ही. तुम्ही इकडून बघा आमचं गाव कसं दिसतंय नीट. तर आपल्याला त्या वरच्या टोकावर जायचंय, त्यामुळे पूर्ण डोंगराच्या वरती टोकावर तुम्ही बघा तिथं झेंडा पण लागलेला महादेवाचा त्रिशूल आहे तिकडं. हे बघा इकडं असं डोंगर आहे पूर्ण न पावसाळ्याचे दिवस आहे म्हणून हे पूर्ण डोंगराचं वातावरण कसं झालंय, पूर्ण डोंगर हे पूर्ण सुकलेलं असतं इथं. पण यावेळेस बघा ना किती गवत आलंय डोंगरावरती. तुम्ही बघा तिकडे पण एक डोंगर आहे, ते कोंगजाई डोंगर आहे.
इथं बघू शकता तुम्ही, त्रिशूल पण लावलेला आहे इथं,
झेंडा लावलेला आहे असं. तर आणि इथं महादेवचं पिंड सकट आहे भावना, तुम्ही बघा इथं नीट. काय सांगू इथं खूप मजा येऊ राहिली आम्हाला. लाल चष्मा आहे, पिवळा चष्मा आहे आणि काळा एक चष्मा आहे. तर भावांनो यांच्यात तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणता चष्मा आवडलाय, तर ते चष्मा आपण घालून कॉलेजमध्ये. किती पत्थर आहे इधर देख ना भाई, कसं आहे आमच्या गावचं डोंगर, यायच लागतंय एकदा. अरे गावाकडे राहून विके मला नाही ना वरच्या वर चढून एवढंच चढलोय म्हणून दम लागला, विचार कर मग. पुणे शहरात नुसतं काही व्यायाम नाही काय नाही करत म्हणून असं हो चालेल रे. पूर्ण डोंगर चढणार तरी तुमच्यासाठी भावांना पूर्ण डोंगर चढणार म्हणजे चढणार, कसं अनिकेत म्हणन तसं. तर भावांना तुमच्यासाठी एवढा मेहनत करून राहिलाय, तर तुमचा भाऊ तर तुमच्या भावासाठी एक सबस्क्राईब, एक लाईक, एक कमेंट आणि ते व्हिडिओ ना व्हायरल व्हायला पाहिजे भाऊंना. आपला दहा असे बारा ते तेरा व्हिडिओ अपलोड झाले ते पण एक पण व्हिडिओ व्हायरल गेला नाही भाऊ. तर शेवटी भावांना आपल्या गावाच्या खातीर तो व्हिडिओ व्हायरल झालाच पाहिजे. काय राव विखे, तू रोजच येतो म्हणून तुला काही दमच लागत नाही. मी आलोय म्हणून इथं लय दम लागायला लागला राव, केवढंसं चढलोय बघ ना तरी.
पूर्ण माझी छाती भीती दुखायला लागली राव, छाती दुखायला लागली माझी. तर भावांनो बघा ती पोरग कसं गुरं चारीत बसलंय. मेंढे आहेत मेंढे भावांनो. तुम्ही इकडून बघा भावांनो डायरेक्टली आमचं गाव. तेव्हा तिथं आमचं गाव आहे आणि ते कोंगजाई मंदिर आहे.
हा बाय. సింధుని శివాసన తీసుకుంటాం మనం. ఓకే.